नमस्कार, मी स्नेहल, तडका विथ स्नेहजीत चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. केळीच्या हिरव्या हिरव्या पानामध्ये उकडीचे आंबा मोदक कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. तर आंबा मोदक करण्यासाठी आपण सर्वात पहिले उकडीची तयार करूया. तर इथे मी एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी थ्री फोर्थ कप म्हणजे जेवढं तांदळाचं पीठ आहे त्याच्यापेक्षा थ्री फोर्थ पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालून दोन ते तीन चमचे मँगो पल्प घालून घ्यायचा आणि त्याला छान ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मी पाण्यासोबत थोडासा एक पिंच फूड कलर वापरलेला आहे, म्हणजे जे आपण उकड काढणार आहोत त्याला छान असा सुरेख रंग येईल. आणि आता हिला छान गरम करून घेऊया आणि एक उकळ आली की मग आपण त्याच्यात तांदळाचं पीठ घालून घेऊया. तर या सीझनमध्ये मँगो पल्प इझिली कुठल्याही शॉपमध्ये अवेलेबल असतो. जर माझ्या एका व्हिडिओमध्ये मी शे शेअर पण केलेलं आहे की मँगो पल्प वर्षभर कसा टिकवायचा, तर तो पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि जेव्हा नेक्स्ट मँगो सीझन येईल तेव्हा तो पल्प तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. चला, इथे मी पीठ घालून घेतलेलं आहे आणि आता छान मिक्स करून घ्यायचं आणि दहा मिनिट याला तसंच झाकून ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. म्हणजे ते छान पीठ ना मला असं छान फुलतं आणि जी उकळ आहे ती छान अशी मऊसूद होते. तिथे मी दहा मिनिट झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत आपण सारण तयार करून घेणार आहोत. तर सारण तयार करण्यासाठी तीन ते चार चमचे साजूक तुपाचा वापर करणार आहोत. कोकणामध्ये आंबा मोदक फार फेमस आहेत. जसे उकळीचे साधे मोदक असतात, सोबतच तिथे हापूस आंब्याच्या गरापासून बनवलेले आंबा मोदक पण खूप प्रसिद्ध आहे. तर इथे तूप छान गरम झालेलं आहे आणि मी त्यामध्ये थोडीशी एक चमचा खसखस घालून घेतलेली आहे. बाकी ड्रायफ्रूट्स आपण यामध्ये वापरणार नाही आहोत. आणि एक कप मी यामध्ये किसलेला नारळ घालून घेतला आहे, म्हणजे हे अर्ध नारळ आहे, अर्ध्या नारळाचा किस आहे इथे. आणि छान जो नारळाचा किस आहे तो कमीत कमी पाच ते दहा मिनिट छान भाजून घ्यायचा, थोडा गोल्डन करून घ्यायचा आपल्याला, म्हणजे मोदक खाताना ना ते खव गळ्यामध्ये खवखवणार नाही म्हणून छान असा भाजून घ्यायचा आपल्याला. आणि त्यामध्ये आता गूळ टाकून घेणार आहे. तर मी गूळ अर्धा घेतलेला आहे, जेवढा की नारळ होता त्याच्यापेक्षा अर्धा घेतलेला आहे, कारण आपण यामध्ये मँगो पल्प घालणार आहोत. तर सोबत तीन ते चार चमचे आपण यामध्ये मँगो पल्प घालून घ्यायचा. त्याच्यामुळे गूळ मी कमी घेतलेला आहे, कारण आंब्यामध्ये पण गोडवा असतो, तर ते फार गोड नको व्हायला. आणि मी आज यामध्ये दूध घालणार नाही आहे, कारण मँगो पल्पमध्ये पण पाणी असतं, त्यामुळे दूध घालायची गरज नाही आहे. आणि छान असं ड्राय होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर फार अशी वेळ लागत नाही, पाच ते सात मिनिटामध्ये मंद आचेवर हे मिश्रण असं छान घट्टसर होतं. जसं साध्या उकळीच्या मोदकला करतो तसं एकदम कोरडं होणार नाही, कारण आपण यामध्ये पल्प घातलेला आहे. थोडीशी वेलची पूड पण घालून घेणार आहोत. आणि या सारणाला फार सुरेख असा कलर येतो आणि आंबा स्वतःमध्येच चवीला खूप उत्कृष्ट असतो, त्याच्यामुळे मोदकही फार खायला चविष्ट होतात. तर गणपती बाप्पांसाठी यावर्षी तुम्ही हे उकळीचे आंबा मोदक नक्की तयार करून बघा. तर इथे बघू शकता तुम्ही मिश्रण छान असं ड्राय झालेलं आहे. फार असं ड्राय होणार नाही, पण थोडंसं त्यामध्ये मॉइश्चर राहील आणि आंब्याची चव राहण्यासाठी थोडंसं त्याला मॉइस्टच ठेवायचं आहे. चला तर मग इथे छान असं मिश्रण तयार झालेलं आहे, आता घट्ट आलेलं आहे. आणि तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजूनही तडका विथ स्नेहजीत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक एकदा सबस्क्राईब नक्की करा. चला आता आपण हे मिश्रण थंड करून घेऊया, तोपर्यंत आपण उकळ बघूया. दहा मिनिट झालेले आहे आणि हे थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आलेलं आहे, कारण फार अतिशय ग गरम उकळ आपल्याला मळता येत नाही, त्यासाठी थोडी नॉर्मल करून घ्यायची, म्हणजे हाताला चटका सहन होईल एवढी त्याला थंड करून घ्यायची, पण फार अशी थंड होऊ द्यायची नाही, नाहीतर त्या उकळमध्ये अशा लम्स तयार होतात आणि सॉफ्ट आणि लुसलुशीत अशी उकळ बनत नाही. आणि तुम्ही इथे बघू शकता आंब्याचा पल्प आपण यामध्ये घालून घेतला आहे, त्यामुळे उकळ छान अशी मऊसूद झालेली आहे. तर आपल्याला इथे जास्त पाण्याचा किंवा दुधाचा वापर करावा लागणार नाही. मी आज इथे साध्या पाण्यानेच ही उकळ छान मळून घेतलेली आहे आणि इथे बघा खूप छान अशी सॉफ्ट झाली आहे, बिलकुल कट लागत नाही आहे. आता एक छोटीशी मी पारी लाटून घेतली आहे आणि त्यामध्ये आपण सारण घालून घेऊया. तर थोडं जास्तच सारण घालायचं आणि असं अलगद अशा छोट्या छोट्या पाकळ्या करून घ्यायच्या. आजचे आंबा मोदक मी मोल्डमध्ये पण तयार करून घेणार आहे, कारण मोल्डमध्ये पण त्याचा खूप सुंदर असा शेप येतो.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि उकळ काढण्याबद्दल किंवा सारण करण्याबद्दल काहीही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचार विचारू शकता. आणि आपले वेगवेगळ्या प्रकारचे उकळीचे मोदकचे व्हिडिओ आपल्या चॅनलला मी ऑलरेडी अपलोड केलेले आहे किंवा वेगवेगळ्या पाकळ्या कशा करायचे याचे पण व्हिडिओज मी आपल्या चॅनलला अपलोड केले आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि इथे बघा हा मस्त असा पॅक करून घेतलेला आहे मोदक आणि मोदक तयार आहेत. मी परत एकदा तुम्हाला अशी सोपी पद्धत दाखवती आहे. जर हातावर घेऊन पाकळ्या करता येत नसेल तर अशा छान बारीक बारीक छोट्या छोट्या पाकळ्या करून घ्यायच्या खाली ठेवून, तर त्याही पाकळ्या अशा सुरेख होतात. आणि जर उकळ छान मऊसूत झाली तर पाकळ्या छान होतात, नाहीतर मग त्या तुटून जातात. तर इथे बघू शकता काही मोल्डनी आणि काही हाताने मी असे इथे आंबा मोदक तयार करून घेतलेले आहे. मोल्डचे पण मोदक फार सुंदर असे सुरेख झालेले आहे, पण उकळीच्या मोदकाची जी चव आहे ती हाताने पाकळ्या केलेल्या मोदकाला फार म्हणजे छान अशी येते. तर इथे मी एक स्टीमर पण आधीच गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये केळीचं पान घालून घ्यायचं. केळीचं पान नसेल तर हळदीचं पान पण मार्केटमध्ये अवेलेबल असतं, ते घालू शकता, किंवा दोन्ही नसेल तर साधा घरातला सुती कापड ह्यामध्ये घालायचा आणि छान हे मोदक दहा मिनिट वाफवून घ्यायचे. केळीचा पानाचा फ्लेवर फार मस्त येतो. तर इथे दहा मिनिट आपण वाफवून घेणार आहोत आणि आता इथे दहा मिनिट झालेले आहे, आपण चेक करूया आणि सुरेख असे आंबा मोदक इथे तयार आहेत. ते बघा खूप मस्त दिसायला खूप मस्त झालेले आहेत आणि खायलाही तेवढेच चविष्ट झाले आहेत. ते.